जय शिवराय, एक मराठा लाख मराठा. मित्रांनो, जसे की अंतरवाली सराटीमध्ये श्री मनोज जरांगे पाटील उपोषण आजचा दिवस तिसरा उपोषण करते श्री मनोज जरांगे पाटील यांची तब्येत खालवली आहे, तरी मराठा समाज हा पूर्ण ताकदीने अंतरवाली सराटीमध्ये दाखल होत आहेत आणि काही हड्डी फेकलेली लोक बोलत आहेत की श्री मनोज जरांगे पाटील काजू बदाम खाऊन उपोषण करत आहेत, ऑफ कॅमेरे उपोषण करत आहेत. तर त्यांना माझं हेच सांगणं आहे की हे बघून घ्या, ऑन कॅमेरे उपोषण चालू आहे. आणि कोणती संगीता वानखडे काय तर म्हणतीये की खिशामध्ये काजू बदाम कोणीतरी ठेवतंय, मग काजू बदाम मनोज जरांगे पाटील खाताय. तर ए वानखडे संगीते, तू खिशात जाऊन बघितलं का श्री मनोज जरांगे पाटील काय खाताय काय नाही? ऑन कॅमेरा मराठा समाजाचा नेता श्री मनोज जरांगे पाटील यांच्यावरती तू टीका करत आहेत, जांग्या जुंग्या काही म्हणत आहेत. तर तुला माझं एवढंच सांगणं आहे, श्री मनोज जरांगे पाटील तुझ्यावरती बोलण्या इतकी तू मोठी नाही, पण हो मी मनोज श्री मनोज जरांगे पाटील समर्थक तुला एवढंच या व्हिडिओच्या माध्यमातून दाखवून देत आहेत की ह्या ज्या महिला बसलेल्या आहेत का त्या महिलाच तुझ्यावर बोलण्या बोलण्यासाठी तयार आहेत. पण हो, त्या महिला सुद्धा बोलत आहेत की कोणती संगीता वानखडे, काय तिची किंमत या महाराष्ट्रामध्ये, ती का कोणी एक नेता लागून गेली का काय? तिला स्वतःचा बाप कोण हेच माहिती नाही अजून, कारण ती दुसऱ्याचा बाप काढत आहे. तरी कोणी म्हणतंय वाल्मिक कराड यांच्या वाढदिवसाला एवढी गर्दी असते. कोण वाल्मिक कराड? ज्याने संतोष देशमुख यांना मारून टाकलं तो वाल्मिक कराड का? पण एवढी पब्लिक रोज आजचा उपोषणाचा तिसरा दिवस असताना सुद्धा मंडपामध्ये जागा पुरवण्याचा झाली आहे. हे व्हिडिओ काढण्याचा एकच, कोणी येत आहे कोणी जात आहे, फक्त या व्हिडिओच्या माध्यमातून एवढंच सांगायचं आहे मला की अंतरवाली सराटीमध्ये पब्लिक येत आहे आणि जात आहे, कारण की श्री मनोज जरांगे पाटील यांनी स्पष्ट सांगितलं आहे की जो जो मराठा बांधव आहे सगळ्यांची इथं थांबण्याची गरज नाही, कारण की हा एकला पट्ट्या उपोषण सांभाळू शकतो. आणि हो, हे गोर गरीब मराठा समाजाचं उपोषण आहे.
आणि हो, काही मराठा समाजावर काही निवडणुकीच्या याच्या टायमाला झाल्या असेल, पण हो, आज एक मराठा कोटी मराठा एक होण्याची सर्वात जास्त गरज आपल्या मराठा समाजावरती. कोणी नाराज असेल, कोणी काही असो, पण आज एक व्हायची गरज आहे. कारण की हे बघून घ्या, मंडपामध्ये उभं राहायला जागा सुद्धा राहिलेली नाही, एवढी पब्लिक अंतरवाली सराटीमध्ये फक्त गोरगरीब मराठा समाज आहे. आणि श्री मनोज जरांगे पाटील यांची तब्येत पहिल्यासारखी साथ देत नाही, तरी पण श्री मनोज जरांगे पाटील उपोषणावर ठाम आहेत.
पलीकडून गेलो असता बरोबर.
सरकारकडून कोणतंही पाऊल उचलण्यात यश येत नाही.
समोर गेलो असता पुढं.
श्री मनोज जरांगे पाटील यांचं फक्त एकच म्हणणं आहे की माझा गोरगरीब मराठा बांधवांचे मुलंही गव्हर्नमेंट नोकरीला लागले पाहिजे, गव्हर्नमेंट सवलती भेटल्या पाहिजे.
कृपया कोणीही घोषणा देऊ नका. दादांचा लाईव्ह सुरू आहे. एक दहा मिनिटं कोणीही घोषणा देऊ नका.
तर ते यड जाऊन प्रसाद लाड हड्डी फेकलेला कुत्रा मराठा समाजाच्या नेत्यावर गरळ ओकत आहेत.
कोणाच्या Honda four wheeler.
त्याला एवढंच सांगणं आहे. आणि हो, की उपोषणकर्तेच्या जे येणार आहेत, जे जाणार आहेत, त्यांच्यासाठी आंतरवाली सराटीमध्ये जेवणाची सुद्धा व्यवस्था केलेली आहे. कोणीही उपाशी जाऊ नये. आंतरवाली सराटी गावांच्या तर्फे सर्वांना जेवणाची व्यवस्था केलेली आहे. जो बाहेरून येणार आहे, कोल्हापूर, पुणे, नाशिक, अहमदनगर, अहिल्यानगर, हिंगोली या संभाजीनगर बाहेरून जी पब्लिक येणार आहे, जी जात आहे, ती उपाशी पोटी न जाता जेवण करून जाणे हा एक आंतरवाली सराटीच्या प्रामुख्याने गावाचा एक खरंच मोठा अभिमान वाटतोय मला की त्यांनी जेवणाची सुद्धा व्यवस्था केलेली आहे. मराठा बांधव आपला लांबून येणार, मग त्यांची जेवणाची व्यवस्था कुठे व्हावी यासाठी आंतरवाली सराटीच्या बाहेर जेवणाची आंतरवाली सराटी या गावाच्या खरंच मी लाख लाख आभार मानले तरी कमीच पडणार, कारण की त्यांनी गोरगरीब मराठा समाजासाठी जेवणाची सुद्धा सोय केलेली आहे, पाणी बॉटलाची सोय केलेली आहे. कारण की आपला समाज उपाशी पोटी जाऊ नये, कोणी उन्हामध्ये चक्कर येऊन पडू नये यासाठी जेवणाची सुद्धा व्यवस्था केली आहे. आणि श्री मनोज जरांगे.